मुदखेड शहरातील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं माजी नगरसेवकानं रस्त्यावरच लोटांगण आंदोलन केलंय. मुदखेड येथील मोंढा बाजार परिसरात माजी नगरसेवक ॲडव्होकेट कमलेश चौंदते यांनी आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळी प्रशासनाचा निषेध देखील केला. नवीन मोंढा हा रस्ता अत्यंत वर्दळीचा आहे. या मार्गावरून वाहनाची रेलचेल असते, पण रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप चौंदते यांनी केलाय.
सर्व मुदखेड शहरातील सर्व सुजाण नागरिक बंधू आणि भगिनींना समर्पित हा काय माझा पॉलिटिकल स्टंट नाही आहे. हा मुदखेडच्या धार्मिक, राजकीय आणि सामाजिक आणि आर्थिक राजधानी असलेला हा भाग आहे. मोंढा हा मुदखेडच्या आर्थिक बाजारपेठ जी आहे, या बाजारपेठेमध्ये श्री गणेशाचं एक मंदिर आहे, भव्य मंदिर. मंदिराकडे जाणारा हा गावातील भक्तांचा या मंदिराकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्यावर आपण पाहू शकता की अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी वारंवार केलं जात आहे. नगर परिषद प्रशासन याचा मी जाहीर धिक्कार करतो. आता मुदखेड नगर परिषदेवर कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, पण प्रशासन जे आहे ते जाणीवपूर्वक या मुदखेडमधील मोंढ्यामधील राहणाऱ्या व्यापाऱ्यांचं दुःख समजून घेत नाही आहे. सगळीकडे रस्ते होत आहेत, परंतु मोंढ्यामध्ये रस्ता हा का होत नाही आहे? मुदखेड नगर परिषदेचा माजी नगरसेवक म्हणून मुदखेडमध्ये नगर परिषदेमध्ये भरपूर निधी अवेलेबल असताना मुदखेडच्या मुख्य रस्त्यावर, मुदखेडच्या बाजारपेठेमध्ये ही कंडिशन आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की लाडक्या बहिणीला जर लघवी आली, लाडक्या बहिणीला जर लघवी आली तर लाडक्या बहिणीला लघवी कुठं करायची? मोंढ्यामध्ये माझ्या भगिनीला लघवी करण्यासाठी काहीही उपलब्ध नाही.
प्रसाधन गृह उपलब्ध नाही. माझ्या माता, माझ्या भगिनी या मोंढ्याच्या मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये येतात, पण मुदखेड प्रशासनाने या ठिकाणी लघवीची सोय सुद्धा केलेली नाही आहे. या प्रशासनाचा मी जाहीर धिक्कार करतो. हे बार बार थुक्का पाणी जे करण्यात येत आहे, हे किती रुपयाचं टेंडर आहे हे सांगावं. का इथं डांबरीकरण केलं जात नाही? डांबरीकरण का केलं जात नाही असा मला शिव मॅडमचा माझा प्रश्न आहे की मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही थुक्का पालिश करता. दुर्गा देवींचं आज घटस्थापना होत आहे, आताच आपण पाहिलं मातेची मूर्ती या ठिकाणी आलेली आहे. एका जाण्यानं एका येण्यानं पुन्हा इथं खड्डे होतात. 500 में बिक जाओगे तो ऐसे ही रोड पाओगे, मटन मुर्गा खाओगे तो ऐसे ही रोड पाओगे. म्हणून माझी सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे, सुजाण नागरिकांना विनंती आहे, या रस्त्यानं शाळेला जाणारे लेकरं इथूनच जातात. हा रस्ता जो आहे शैक्षणिक महत्वाचा रस्ता आहे, कारण इथून शाळेचे लेकरं जातात. धार्मिक महत्व आहे या रस्त्याला, कारण मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. आर्थिक महत्व आहे या रस्त्याला, कारण सगळी आर्थिक बाजारपेठ इथं आहे मुदखेडची. आणि सामाजिक एकोपा म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे या रस्त्यानं जातात. म्हणून मुदखेडची धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक रस्त्याचे जे बाजारीकरण आणि बोगस काम चालू आहे, त्या बोगस कामाच्या विरोधामध्ये माझं हे <coughs> एक आंदोलन आहे. मी प्रशासनाला हात जोडून विनंती करतो की मी कमलेश चौदंते, मी हे जे आंदोलन करत आहे ते कोणत्या पक्षाकडून नाही आहे, कारण पक्षाचं घेणं देणं नाही इथं, <coughs> पक्षाकडून मला काही आदेश नाहीत. एक लोकांची अस्मितेचा प्रश्न आहे. हे असं बार बार पुन्हा खड्डे पडतात, म्हणून प्रशासनाने त्वरित या ठिकाणी डांबर रोड करून द्यावी, <coughs> टार रोड करावा आणि 9 दिवसाच्या आत दुर्गा माता अशा रस्त्यानं आली, पण जाताना मात्र 8 दिवसामध्ये प्रशासनानं जर दखल घेतली तर 8 दिवसामध्ये टार रोड होऊ शकतो. 8 दिवसात प्रशासनानं दखल घेतली, 2 दिवसात टार रोड होतो. जर नाही केली तर कमलेश चौदंते पुन्हा या ठिकाणी आंदोलन करल, एवढी विनंती करतो. प्रशासनाला माझी विनंती आहे, शिव मॅडमला माझी विनंती आहे की मॅडम, आर्थिक बाजारपेठ आहे, शैक्षणिक रस्ता आहे, तेव्हा माझी मॅडमला विनंती आहे की मॅडम आपण या ठिकाणी मुख्य रस्त्याचा विचार करून या रस्त्यानं विद्यार्थी जातात, गांधी विद्यालयाकडे विद्यार्थी जातात, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे, या सगळ्यांचा विचार करून हा प्रश्न सोडवावा एवढी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
जय भीम, जय भारत, अस्सलाम वालेकुम, जय गोपाल, जय श्री कृष्ण, राम राम, सत श्री अकाल, वाहे गुरु का खालसा, वाहे गुरु की फतेह, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि बरकतहू, जय अण्णाभाऊ साठे, जय लहूजी, जय सेवालाल महाराज की जय, जय बजरंग बली की जय, बजरंग. नमस्कार, आदाब, सत श्री अकाल.
न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.